नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये काम काळ वेग या टॉपिकचं भाग चौथा बघणार आहे मित्रांनो. आतापर्यंत 3 भाग बघितले, हा भाग चौथा आहे मित्रांनो. या भागमध्ये आपलं तो जो सूत्र होतंय मित्रांनो, मताधिकार बरोबर मताधिकार, तो सूत्र आता वापरायची गरज नाही मित्रांनो, तो सूत्र तिथपर्यंतच वापरायचं भाग 3 पर्यंत. या भागमध्ये मित्रांनो आपण बघा कुठल्या पद्धतीचे प्रश्न असणार आहे बघा. आज चौथा भागमध्ये बघा या पद्धतीचे प्रश्न घेऊ, अजून पाचवा सहावा किती भाग होतील तेवढे, पण तुम्हाला व्यवस्थित शिकवायचा प्रयत्न करेन मित्रांनो. बघा आता मला असं सांगायचंय की या भागमध्ये पहिला प्रकारातला पहिला प्रश्न आहे बघा, जर ए हा एक काम 7 दिवसात पूर्ण करतो, जर त्यांनी 3 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? मी म्हणलोय मित्रांनो तुम्हाला, मी म्हणलोय तुम्ही एका वेळेस 5 चपात्या खाता आणि तुम्ही त्यापैकी 2 चपाती खाल्ले तर शिल्लक चपाती किती? मग तुम्ही किती म्हणणार आहे मित्रांनो? 3 म्हणणार आहे. पण मला सांगा मित्रांनो, हे 3 म्हणायचं तर आहे, पण कितीपैकी 3 राहिले मित्रांनो? बघा 2 खाल्ले तर 5 पैकी 3 राहिले, एवढंच तुम्हाला सांगायचंय. टोटल किती होते सुरुवातीला? 5, त्यापैकी आपण खाल्लो किती? 2 खाल्लो, मग शिल्लक किती आहे? 3 राहिले. कितीपैकी? 5 पैकी 3 शिल्लक आणि 2 आपण खाल्लेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला मित्रांनो हे बघा हा प्रश्न सोडवायचा आहे. समजा राम एक काम करतोय किती दिवसात, समजा त्याला एक भिंत बांधायची, भिंत बघा ही भिंत आहे त्याला बांधायची, ही भिंत बांधायला त्याला किती दिवस लागते मित्रांनो? राम म्हणतोय मित्रांनो मी ए हा एक काम किती दिवसात करतोय? 7 दिवसात ही भिंत बांधायची आहे, समजा 7 दिवस लागतात. त्यांनी किती दिवस काम केले मित्रांनो? त्यांनी त्यापैकी बघा 3 दिवस काम केले. एवढी भिंत बांधायला त्याला 7 दिवस लागत असेल, मग त्यापैकी 3 दिवस काम केले समजा मित्रांनो, म्हणजे एवढं काम केले, एवढं काम केले. मला सांगा हे काम करण्यासाठी किती दिवस? 7 दिवस. त्यापैकी किती दिवस केले? 3 दिवस. आता राहिले किती मित्रांनो? 7 मधून 3 गेले, राहिले किती? 4. मग किती पैकी 4 राहिले? सुरुवातीला किती काम होते मित्रांनो? 7. म्हणून 7 पैकी 4 काम राहिले, म्हणजे 4/7 काम शिल्लक राहील. मग आपलं उत्तरच काय होणार मित्रांनो? हाच उत्तर होऊन जाईल. एकदम सोपं आहे बघा मित्रांनो. भिंत बांधायला लावलो तो ए हा व्यक्ती 7 दिवसात भिंत बांधत होता, पण त्यापैकी 3 दिवस काम केलंय. 3 दिवस केले म्हटलं तर किती राहिले? 4. मग किती पैकी राहिले? सुरुवातीला 7 दिवसात करत होतो, म्हणून 7 पैकी किती? 4 काम राहिले, म्हणजे शिल्लक काम किती? 4/7 हा फायनल उत्तर तुमचं होईल मित्रांनो. चला लिहून घ्या, लगेच आपण प्रश्न दुसरा घेऊ. चला यातला दुसरा प्रश्न आहे बघा, विनोद हा एक काम 10 दिवसात पूर्ण करतो, जर त्याने 9 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? फक्त शिल्लक काम सांगायचं आहे मित्रांनो. मग किती दिवसात काम पूर्ण करतोय? 10 दिवसात.
मग 10 दिवसात म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, आणि त्यांनी किती दिवस काम केलंय, 9 दिवस काम केलंय. तुम्ही जर समजा तुम्ही म्हणणार सर एवढं सोपं प्रश्न आहे, तुम्ही लगेच उत्तर देऊ शकता की का देईना. बघा तुम्ही म्हणणार की सर 10 मधून 9 गेले, एक उत्तर याचं राहिलं. मग तुम्हाला काय म्हणणार मित्रांनो की पुढच्या वर्षी भरती अजून असते मित्रा, मग पुढच्या वर्षी तू काय कर, तयारी करून ये. जर तुम्ही एक उत्तर दिले तर एक उत्तर याचं राहील का? नाही. पण त्यांनी तुम्हाला फसवायला असं म्हटलं की 10 दिवस काम करते, 9 दिवस काम केलंय, मग शिल्लक काम किती, शिल्लक काम किती आपल्याला काय माहिती मित्रांनो, शिल्लक काम आपल्याला सांगता याच्यानुसार येत नाही. पण आपण बघा या विनोदला काय करू, मगाशी वाणी एक भिंत बांधायला लावू, त्यातलं त्याला काम करायला लावू, किती दिवस, 9 दिवस राहिलेले काम आपल्याला लगेच सांगता येईल. बघा आपण काय करू, विनोदला ही एक भिंत आहे मित्रांनो, भिंत याला बांधायला लावू. मग त्यांनी किती दिवस भिंत बांधणार आहे, 9 दिवस काम करणार आहे. मग 9 दिवस म्हणलं तर समजा इथपर्यंत काम करणार आहे तो, मग इथपर्यंत म्हणजे ही भिंत त्यांनी बांधलेली आहे मित्रांनो, म्हणजे इथून ते इथपर्यंत 9 दिवस काम केले, एवढं भिंत झाले आणि एवढी भिंत शिल्लक आहे. मग ही पूर्ण काम करायला किती दिवस लागतात मित्रांनो त्याला, 10 दिवस. त्यापैकी किती दिवस काम केलंय त्यांनी, 9 दिवस. मग मला सांगा मित्रांनो, 10 मधून 9 दिवस काम केले, दिवस राहिले किती मित्रांनो, 1. किती पैकी राहिले मित्रांनो, 10 पैकी. म्हणून आपलं उत्तर 1 असं न राहता कसं म्हणणार आहे मित्रांनो, 1/10 काम शिल्लक. म्हणजे शिल्लक काम किती म्हणलं तर या पद्धतीने तुमचं उत्तर द्यावं लागेल, ना की या पद्धतीने मित्रांनो. ठीक आहे, मग उत्तर काय असणार आहे आपलं, 1/10 काम काय असणार आहे, शिल्लक. म्हणून या पद्धतीने तुम्ही ही आकृती म्हणजे ही भिंत काढून तुम्ही लिहून घ्या मित्रांनो. बघा याच्यापेक्षा अजून सोपं काय असणार आहे या प्रश्नासाठी तुम्ही बघून घ्या मित्रांनो. आता याच प्रकारातील प्रश्न तिसरा आहे. बघा खूप छान प्रश्न आहे, तुम्ही नीट शांत डोकं देऊन याला सोडवा मित्रांनो. त्यांनी काय म्हणले, राम हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, जर त्यांनी 10 दिवस काम केले तर शिल्लक काम किती. बघा मित्रांनो हा पण प्रश्न फसवाय. आता तुम्ही म्हणले सर काय करणार, 20 मधून 10 गेले की सर 10 राहिले आणि छेद 20 राहिले. मगाशी तुम्ही आम्हाला असं फसवले, पण आम्ही आता या पद्धतीने असं उत्तर दिलो की मग हा पण उत्तर तिथं पर्यायामध्ये नसणार आहे. मग सोडवणार कसं बघू मित्रांनो. बघा हा प्रश्न म्हणजे हा उत्तर का नसणार आहे मी तुम्हाला लगेच सांगतो. परत याला पण आपण काय करायला लावू मित्रांनो, भिंत बांधायला लावू. भिंत कसं बांधणार आहे, हा समजा राम आहे आणि याला काय करायचं, एक भिंत बांधायची. ही पूर्ण भिंत किती दिवसात बांधतो मित्रांनो, 20 दिवसात. जर त्याने किती दिवस काम केले? 10 दिवस. म्हणजे 10 दिवस म्हणजे समजा इथपर्यंत काम संपलेले मित्रांनो, इथपर्यंत काम संपलेले म्हणजे याला किती दिवस लागले तर एवढं काम संपवायला बघा 10 दिवस, याला एवढं 10 दिवसात एवढं काम म्हणजे केले, एवढं काम त्याला शिल्लक आहे. हे काम शिल्लक म्हणजे काय मित्रांनो? बघा 20 मधून 10 गेले, राहिले किती मित्रांनो? 10. बघा 20 मधून 10 गेले, राहिले 10, पण किती पैकी मित्रांनो? 20 पैकी. पण सर मगाशी तर आम्ही 10/20 बरोबर दिलतो, तुम्ही तर चुकीचं म्हणताय असं म्हणणार तुम्ही. पण कसं मित्रांनो बघा, हा प्रश्न न राहता याचं संक्षिप्त रूप, हा रूपमध्ये काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. कसं बघा, या दोन्ही संख्येला भाग जातो का नाही मित्रांनो? पहिलं तर बघा दोन्ही संख्येला भाग, 0ला 0 गेला, राहिले किती? 1/2. म्हणजे काम किती राहिलं मित्रांनो? 1/2 काम शिल्लक राहिलं. मग याला काय लिहू शकतो आपण? 1/2 काम शिल्लक. काय असणार आहे? शिल्लक. मग मला सांगा मित्रांनो, जर तुम्हाला उत्तर काढून सुद्धा हा प्रश्नाचं उत्तर तिथं मिळाला नाही, मग तुम्ही याचं काय करणार आहे? भाग देऊन हा रूप तयार करणार आहे आणि तिथूनच तुम्ही उत्तर क्लिक करणार आहे मित्रांनो. ठीक आहे, समजलं? यावर मी आधारित 3 प्रश्न घेतलो, अजून एक प्रश्न घ्या म्हणलं तर घेतो मित्रांनो. चला काय कितवा चौथा प्रश्न आहे बघा मित्रांनो, काय म्हणले? राणी ही एक काम 40 दिवसात पूर्ण करते, जर तिने 26 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? त्याने किती दिवस काम केले मित्रांनो? 26 दिवस. एकूण काम किती होतं बघा. आता काय करणार आहे तुम्ही बघा, 40 पैकी किती काम झाले मित्रांनो? 26. डायरेक्टली बघा 40 पैकी 26 काम झाले. आता काय याला भिंत बांधायला लावू नको, आपल्याला काय कळलंय मित्रांनो, आता भिंत बांधायची गरज नाही. मग मला सांगा राहिले किती मित्रांनो? बघा 40 मधून 26 गेले म्हणजे किती राहिले? 14. किती पैकी राहिले मित्रांनो? 40 पैकी. मग आता मला सांगा या दोन्ही संख्येला कुठल्या तरी एका संख्येने भाग जात असेल, कितीने जातो मित्रांनो? 2 ने. बघा बे सत्ती 14, बे दोन्ही 4 आणि 0ला 0. मग उत्तर किती मित्रांनो? 7/20 काय असणार आहे? शिल्लक काम. मग हे काय असणार आहे मित्रांनो? शिल्लक काम. या पद्धतीने तुम्ही उत्तर देऊ शकता. पण बघा हे मी सोडवलंय शेवटी, पण पहिलं तुम्हाला भिंत बांधून दाखवलं की काम कसं शिल्लक राहिलं. ठीक आहे मित्रांनो, लिहून काढा. आता यात आपण काय करू, प्रकार दुसरा बघू. चला, प्रकार दुसरा मधलं पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो. पहिला प्रश्न तुम्हाला नीट समजून देतो, त्यानंतर आपण दुसरा प्रश्न पण लगेच करू, पण पहिला प्रश्न समजून घ्या मित्रांनो, वेळ लागून द्या. बघा ए हा एक व्यक्ती आहे, एक काम किती दिवसात करतो मित्रांनो? ए हा एक काम 10 दिवसात पूर्ण करतो आणि बी हा एक व्यक्ती आहे, तेच काम म्हणजे जे यांनी जो काम केले तेच काम बी ने किती दिवसात करणार आहे मित्रांनो? बी हा 20 दिवसात पूर्ण करतो. जर ए ने 3 दिवस काम केले, बघा ए ने किती दिवस? 3 दिवस काम केले व व म्हणले तो काम सोडून गेला, तो काम सोडून गेला तर शिल्लक काम, तर शिल्लक काम म्हणलंय मित्रांनो बी ला किती दिवस करावं लागेल. बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. काय झालंय मित्रांनो, ए हा एक काम करायला घेतो तर किती दिवसात करतो? 10 दिवसात. आणि ए जो काम केले तोच काम बी किती दिवसात करतो? 20 दिवसात. मग मला सांगा मित्रांनो, ए ची स्पीड जास्त आहे का बी ची? ए ची स्पीड जास्त आहे, पण काही कारणास्तव त्यांनी पूर्ण काम न करता फक्त 3 दिवस काम केले आणि तो सोडून निघून गेले मित्रांनो. 3 दिवसानंतर जेवढं काम राहिले तो कोणाला करावं लागणार आहे? बी ला. पण बी ची स्पीड ए पेक्षा कमी आहे. तुम्ही म्हणणार सर 10 तर लहान आहे, 20 तर मोठं आहे, मग तुम्ही कसं काय ए ला कमी म्हणताव आणि बी ला, सॉरी ए ला जास्त स्पीड जास्त आहे म्हणताव आणि बी ला कमी म्हणताव. बघा मित्रांनो, बघा तुम्ही मला सांगा 10 ही संख्या दिसायला लहान आहे पण या वाक्यामध्ये याची कामाची स्पीड जास्त आहे. मी म्हणलो तुम्हाला तुम्ही 1600 मीटर पळताना तुम्ही 7 मिनिटं घेताव आणि तुमचं मित्र तुमच्यापेक्षा म्हणजे 5 मिनिट घेतो, मग 5 मोठं का स्पीड कोणाची, 5ची जास्त का 7 मिनिटावाल्यांची जास्त? 5 मिनिटं जो घेतो त्याची स्पीड जास्त आणि जो 7 मिनिटात पळतो त्याची स्पीड कमी. म्हणजे 5 मिनिटामध्ये पळणारा पण बघा लवकरात लवकर पोलीस भरती होऊ शकतो आणि 7 मिनिटवाला पण होऊ शकतो, पण त्याला थोडंसं जास्त काळ लागू शकतो. हेच मला म्हणायचं आहे, इथं दिसायला 10 लहान असेल तरी पण याची स्पीड कशी मित्रांनो जास्त आहे. तर हे समजून आलं तर आपण पुढे जाऊ मित्रांनो. आता काय करू आपण, ए ला काम करायला लावू आणि 3 दिवसपर्यंत काम करायला लावू. बघा आपण काय करणार यांना माहिती आहे तुम्हाला, भिंत बांधायला लावू. साधा आणि सिंपल आपल्याकडे कन्सेप्ट आहे. ही भिंत आहे, ए हा किती दिवसात बांधणार आहे? 10 दिवसात. पण त्यांनी किती दिवसच काम करणार आहे? 3 दिवस. समजा हे त्याला 10 दिवस लागत असेल, 3 दिवसामध्ये समजा एवढी भिंत त्यांनी बांधलेली आहे. मग मला सांगा 3 दिवसात त्यांनी भिंत बांधली, पण किती दिवसात करणार होतं मित्रांनो? 10 दिवसात. मग मला सांगा 3 दिवस केले, 10 मधून 3 गेले, राहिले किती मित्रांनो? 7. मग 7 कशापैकी राहिले? 10 पैकी. मग 7/10 काम काय राहिले? शिल्लक राहिले. मग हे काम कोणाला करायला लावायचंय मित्रांनो? आता ज्याला करायला लावायचंय गुणाकारात त्याचं एकूण काम लिहायचं. बघा हे शिल्लक काम कोण करणार आहे? बी. मग इथं करायचं बी बरोबर 7/10 गुणाकारामध्ये बी चं काम किती आहे मित्रांनो? 20. मग इथून काय करणार? 20 लिहिणार आणि भाग द्या, 10 1 10, 10 दोन्ही 20, 7 दोन्ही किती मित्रांनो? 14. मग किती दिवस लागेल? एकटं बी ला जे शिल्लक काम होतं तेच करण्यासाठी किती दिवस गेले मित्रांनो? 14 दिवस. बघा आपली ही भिंत कामी आली का नाही मित्रांनो? या भिंतामध्येच आपलं काय लपलेलं आहे, तो उत्तर लपलेला आहे. त्यामुळे हे तुम्ही नीट लिहून घ्या मित्रांनो आणि आपण लगेच दुसरा प्रश्न घेऊ. चला प्रश्न आहे बघा दुसरा, ए हा एक काम 15 दिवसात करतो. बघा एच्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही व्यक्तीचं नाव सुद्धा लिहू शकता, असं काही नाही मित्रांनो. राम लिहा, श्याम लिहा, गीता लिहा, सीता लिहा, तुम्हाला जे पाहिजे ते लिहू शकता. बीच्या ठिकाणी पण कुठलंही नाव लिहू शकता, तुम्हाला जे आवडतंय ते, पण तुम्हाला आवडतंय म्हणून तुमचं <laughs> ठीक आहे मित्रांनो, तुमच्या पद्धतीने लिहा. चला, ए हा एक काम 15 दिवसात पूर्ण करतो, बी हा तेच काम, बघा बी हा तेच काम किती 10 दिवसात संपितो. जर ए ने 5 दिवस काम केले व तो काम सोडून निघून गेला तर शिल्लक काम म्हणले मित्रांनो बी किती दिवसात पूर्ण करेल. बघा आपल्याला कोणाला काम करायला लावायचंय सुरुवातीला, बघा ए बरोबर किती आहे मित्रांनो इथं 15 दिवस आणि बी बरोबर किती आहे मित्रांनो इथं 10 दिवस. बघा आता स्पीड कोणाची जास्त आहे, ए ची का बी ची? बी ची जास्त आहे, कारण की ही लहान संख्या म्हणजे लवकरात लवकर तो काम पूर्ण करतोय. बघा आपण काय करू, ए ला काम करायला लावू. ए हा पूर्ण काम किती दिवसात करतो मित्रांनो 15 दिवसात, म्हणून इथं 15 लिहा. मग मला सांगा त्यापैकी किती दिवस काम केलंय, 5 म्हणलं तर इथंपर्यंत काम केलेलं असणार त्यांनी मित्रांनो. बघा इथून त्यांनी काम केलंय इथंपर्यंत, किती दिवस केलंय मित्रांनो 5 दिवस. 15 मधून 5 गेले, राहिले किती मित्रांनो 10. 10 राहिले, पण किती पैकी राहिले मित्रांनो 15 पैकी. बघा समजून घ्या, 15 मधून 5 गेले, राहिले 10, किती पैकी राहिले 15 पैकी, म्हणून 15 पैकी. आता हे शिल्लक काम कोण करणार आहे बी, म्हणून इथं बी लिहा, बी बरोबर. बघा बी एका दिवसात किती काम करतो मित्रांनो, म्हणजे ते काम करण्यासाठी किती दिवस घेतो 10, म्हणून इथं गुणाकारात किती लिहिणार आहे मित्रांनो 10. आता भाग द्यायचे द्या, बघा ह्या संख्येला ह्या संख्येला कुठल्याही संख्येला द्या, आपण देऊन टाका. बघा 5 ने भाग जातो, 5 त्रिक 15, मग 5 दोन्ही 10, या दोन्ही संख्याचा गुणाकार करा, 10 दोन्ही 20 आणि छेदामध्ये किती आहे मित्रांनो 3. आता 3 ने भाग जोवर जाते तोवर द्या, नाहीतर पूर्णांकित अपूर्णांकामध्ये द्या. एक तर हा उत्तर असू शकतो जर पर्यायामध्ये असलं तर, नसेल तर काय करणार बघा 3 ने याला भाग द्या, 3 1 3, 3 सक्क 18, राहिले किती मित्रांनो 2 आणि किती पैकी 3 पैकी. मग काम किती दिवसात पूर्ण करेल 6.2 छेद 3 दिवस, हा उत्तर तुमचं फायनल होऊन जाईल. मग उत्तर काय आलं मित्रांनो 6.2 छेद 3 दिवसामध्ये कोण शिल्लक काम पूर्ण करेल, बी हा शिल्लक काम एवढ्या दिवसात पूर्ण करेल मित्रांनो. एकदम सोपं आहे, तुम्ही 2-3 वेळेस प्रॅक्टिस केलं की हे कव्हर होऊन जाते, तुमचं एक मार्क फिक्स होणार मित्रांनो. चला लिहून काढा. एक प्रश्न मी काय करतोय तुम्हाला सोडवायला देतो, तुम्ही सोडून कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. बघा आजचे आपण या प्रकारचे प्रश्न बघितले, उद्या आपण काय करू याच्यापेक्षा वेगळे प्रश्न. बघा मी तुम्हाला वाटत असेल भाग किती चौथा झाला ना सर, किती भाग करणार, बाळा तू टेन्शन घेऊ नको, तुला पोलीस व्हायचंय, तू फक्त अभ्यास कर. भाग किती 100 झाले तरी काय नाही, तुझे एक मार्क हुकले नाही पाहिजे, ठीक आहे. चला लिहून घ्या. मला प्रकार 2 मधला तिसरा प्रश्न बघा तुम्ही सोडवायचा आहे. बघा छोटे व्हिडिओ असले तर तुम्हाला बघायला पण लवकरात लवकर होईल आणि मी प्रयत्न करेन मित्रांनो की लवकरात लवकर व्हिडिओ बनवून मी तुम्हाला देत जाईन, कारण की आता थोडंसं मी मध्येही आजारी होतो आणि माझं थोडं ऑफलाईन बॅचचे पण क्लासेस आहेत मित्रांनो, त्यामुळे थोडंसं हे झालं, मध्ये पाऊस पण होता भरपूर, त्यामुळे जमलं नाही. खेडागाव असल्यामुळे मी तुम्हाला आधीही म्हणलो थोडंफार लाईटचा प्रॉब्लेम असतो, माझं मोबाईलचा भरपूर प्रॉब्लेम चालू आहे मित्रांनो, तरी मी प्रयत्न करतोय तुमच्यासाठी व्हिडिओ देऊ. बघा मोबाईलचाही प्रॉब्लेम झाला होता मध्ये, ठीक आहे मित्रांनो. आता मला सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा आणि तुमच्या वहीमध्ये हा प्रश्न लिहून घ्या लगेच. बघा याच्यानंतर आपण भाग कितवा बघणार आहे, याचं 4 झाले, 5वा बघणार आहे. थोडे थोडे भागात याला नीट समजून घ्या आणि एकच वही म्हणजे एक धड्याचे हे भाग आहेत, थोडे थोडे वेगवेगळे प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे. चला लिहून काढा. आज आपण इथं थांबू मित्रांनो, चला धन्यवाद.